नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की ज्या काही अडगळीच्या रूममधील वस्तू ज्या आहेत त्या या राकेशने ज्या व्यक्तीला दिलेल्या असतात त्या व्यक्तीला तो आता ह्या वस्तूंचे पैसे मागत असतो. परंतु आता तो व्यक्ती काही ते पैसे द्यायला तयार नसतो. राकेश बोलतो की चल पटकन पैसे काढून दे. तेव्हा आता कसे बसे दहा हजार रुपये जे आहे ते राकेशच्या हातावरती मिळतात. राकेश ते दहा हजार रुपये घेतो आणि खिशामध्ये घालतो. दुसरीकडे आपली अंजली ही मामांना बोलते की आज मी लिंबाचं लोणचं बनवायला सांगितलं बरं का मामा, मला खूप आवडतं बरं का लिंबाचं लोणचं. मामा आता समोर असतात. तेवढ्यात ईश्वरी जी आहे ती ह्या आपल्या मामांसमोर नाश्ता आणून ठेवत असते. तर अंजली बोलते की काय ईश्वरी, एवढी गप्प गप्प का तू, नेमकं काय झालं, कुणी भांडलं की काय तुझ्याशी, असं पण अंजली ईश्वरीला बोलत असते. तेवढ्यामध्ये इकडे मामी घरात येतात. मामी आता खूप चिडचिड करत असतात. मामा बोलतात की काय झालं हिला चिडचिड करायला एवढी. तेव्हा इकडे मामी बोलतात की मला फक्त एक मेसेज केलाय आणि ती लावण्या यू एस एला निघून गेली, आपल्याला तिने काहीसुद्धा सांगितलं नाही, काय झालं कुणास ठाऊक, असं म्हणत मामी पाणी पित असतात. तर इकडे अंजली बोलते की तुला एक चांगली गोष्ट सांगू का गं मामी, मी बस इथे आपल्या स्टोअररूममध्ये जे काही न वापरता सामान होतं ना ते सर्व आपण विकून टाकलं बरं का, असं जेव्हा अंजली जी आहे ती या मामींना जेव्हा सांगत असते तेव्हा मामी खूप जाम टेन्शनमध्ये आलेले असतात. मामा बोलतात की काय झालं, तर इकडे मामी लगेच उठून उभ्या राहतात. मामी बोलतात की काय तुम्ही सर्व सामान देऊन टाकलं. तेव्हा इकडे अंजली बोलते की हो, आपल्या ईश्वरीने इतकी काय सिच्युएशन हँडल केली छान, काय सांगू मामी तुला. आता इकडे मामी लगेच घाई घाई तिकडे रूममध्ये पळत जाते. मामा बोलतात की काही वेळेस खूपच बावळटासारखी वागते. दुसरीकडे अर्णव जो आहे तो नाश्ता करण्यासाठी येऊन बसलेला असतो आणि फोनवर बोलत असतो. तेव्हा ईश्वरी ही अर्णवकडे बघत असते. तर इकडे अर्णव जो आहे तो आपल्या ताईला बोलतो की ताई मला ब्लॅक कॉफी देशील का गं. तेव्हा इकडे अंजली ताई बोलते की अरे आमच्या क्यूट कपलला काय झालंय, नेमकं दोघांमध्ये वाद झाले की काय. तेव्हा इकडे ताई बोलतात की अहो ताई काय होणार आहे मला सांगा, माझं म्हणणं जर समोरच्याला कळायला तयार नाहीच आहे तर काय होणार, असं पण ही ईश्वरी बोलत असते. त्यामध्ये अर्णव जो आहे तो बोलतो की मिस इंदोर तुला काय बोलायचं ते स्पष्ट बोलून टाक, एवढं काय त्यामध्ये. अंजली बोलते की ए बाबा तुम्ही नवरा बायकोच्या वादामध्ये मला घेऊ नका बरं का अजिबात. तेव्हा इकडे मामा जे आहे ते जवळ बसलेले असतात. आता इकडे अर्णव जो आहे तो मामांना बोलतो की मामा तुम्ही तर काहीतरी सांगा. आता मामा बोलतात की तुम्ही तुमचं बघा बाबांनो. दुसरीकडे आता ही मामी जी आहे ती अडगळीच्या रूममध्ये आलेली असते आणि ती तिचा बॉक्स जो आहे तो शोधू लागते आणि आपल्या मनाशी बोलते की बॉक्स तर मी इथेच ठेवला होता, आता कुठे बघूयात बॉक्स तो, असं म्हणत ती खूप काही तो बॉक्स शोधू लागते. परंतु आता अडगळीच्या रूममध्ये सर्व सामान जे आहे ते या राकेशने दिलेलं असतं. मामी ते खूपच जे काही बॉक्स आहे ते बघत असते आणि ही मामी जी आहे ती खूप जोरजोरामध्ये ह्या ईश्वरीला आवाज देत असते. आता नेमकं काय झालं असेल बरं मामीला, ह्यामुळे सर्वजण या मामीकडे जातात. माझं सामान इतकं महत्त्वाचं होतं आणि ह्या मुलीने भंगारामध्ये देऊन टाकलं असं पण जेव्हा मामी बोलत असतात तेव्हा इकडे ही ईश्वरी बोलते की अहो मला माहीत पण नाही आहे तुमचं कुठलं सामान आहे ते. त्यावेळेस इकडे आता मामी बोलतात की एक शब्दसुद्धा बोलू नको, शेवटी आता तू ह्या घरची मालकीण आहे ना. इकडे मामी जेव्हा असं बोलतात तेव्हा इकडे अंजली बोलते की मामी तुम्ही खूप काही बोलू राहिले आहेत, रागाच्या भरात काही बोलू नका. तर इकडे आता ही मामी जी आहे ती आणखीनच चिडलेली असते. त्यावेळेस इकडे आता अंजली जी आहे ती बोलते की अहो फक्त हिने काय सुचवलं माहीत आहे का, हिचं फक्त स्टोअररूममध्ये जेवढं सामान होतं तेच आम्ही दिलं, बाकी काहीच केलं नाही असं पण इकडे ही अंजली सांगत असते. अर्णव आणि मामा जे असतात ते बोलतात की अगं मामी काय होतं त्या बॉक्समध्ये एवढं, तू काय असं करते. त्यावेळेस इकडे अर्णव जो आहे तो बोलतो की तुझा बॉक्स जर एवढा इम्पॉर्टंट होता तर तू कशाला आणला होता तो बॉक्स इथे, असं पण अर्णव बोलत असतो. तर इकडे मामी बोलतात की माझ्या खूप काही पर्सनल गोष्टी होत्या त्या मी लपून ठेवल्या होत्या असं पण इकडे ही मामी जी आहे ती सर्वांसमोर सांगत असते. मामी जी आहे ती खूप चिडलेली असते आणि तेव्हा मात्र इकडे मामी इतकी काही चिडलेली असते आणि मामा बोलतात की नेमकं काय झालं तिला तेच काही कळेना. अर्णव जो आहे तो बोलतो की मामी तू एवढं चिडू नको, आपण पुन्हा त्यांना कॉल करून बघूयात, तुझी ही वस्तू जी आहे ती मिळेल, एवढा त्रागा करू नको. तेव्हा इकडे अर्णव जो आहे तो सुद्धा मामींना शांत करत असतो आणि एवढं टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही असंही बोलत असतो. तर इकडे मामी ज्या असतात त्या बोलतात की तो जर बॉक्स मिळाला नाही तर मी उद्ध्वस्त होऊ शकते. अर्णव जो आहे तो इकडे बाहेर येतो आणि हा राकेश जो आहे राकेश इकडे गाडीजवळ येतो आणि खिशातले पैसे काढतो आणि बोलतो की चोराच्या हातची लंगोटी मिळाली मला, फक्त मी तर लाखांच्या बाता करत होतो, ह्या दहा हजारांनी काहीच होणार नाही असं राकेश बोलत असतो. मामी ज्या आहेत त्या खूपच चिडलेल्या असतात. मध्ये इकडे ही मामी जी आहे ती आकाशला बोलते की आकाश तू मला घेऊन चल, ज्या वस्तू ज्या माणसाला विकल्या तिथे जाऊ आपण. त्यावेळेस इकडे आकाश बोलतो की अगं मला आई उशीर होतोय जायला. तेव्हा इकडे मामी बोलतात की अरे तू तर यायला तयारच नाही आहे माझ्या बरोबर, मी कसा बॉक्स शोधू, अरे तो माणूस कधी भेटेल असे झालंय मला, मी वाट बघते त्याची. तेव्हा इकडे आकाश बोलतो की अगं एवढ्या साध्या बॉक्ससाठी तू एवढी हायपर काय होते. तेव्हा इकडे मामी बोलतात की आजकाल तू माझ्यासाठी काहीच करत नाही, सारखं दादा दादाच करत असतो. त्यावेळेस आता आकाश पण खूप चिडलेला असतो. आकाश बोलतो की एवढी काय व्हायपर झाली आहे नेमकं मॉम त्या बॉक्ससाठी. दुसरीकडे मामी ज्या आहेत ते आता इकडे मामांकडे जातात आणि मामांना बोलतात की तुम्ही तरी चला माझ्याबरोबर. तेव्हा मामा बोलतात की अगं एवढा काय खजिना आहे तुझा त्या बॉक्समध्ये. तेव्हा इकडे मामी लगेच बोलतात की तुम्ही सुद्धा तसेच आहेत आकाशसारखे एकदम. इकडे मामा बोलतात की नेमकं त्या बॉक्समध्ये काय आहे वल्लरी.
तेव्हा इकडे मामी बोलतात की मी तुम्हाला किती जरी सांगितलं तरी तुम्हाला ते समजणार नाही. मामा बोलतात की हे जे काही चाललंय ना ते थांबव. त्यावेळेस इकडे मामी बोलतात की तुमच्या ह्या पोकळ धमक्यांना मी नाही घाबरत, असं पण इकडे मामी बोलत असतात. तर इकडे मामा बोलतात की एवढी डिस्टर्ब का झाली ही कुणास ठाऊक, असं मामा बोलत असतात. आता अर्णव जो आहे तो इकडे सकाळी घरात येतो आणि या मामांना गुड मॉर्निंग असं बोलतो. आता ईश्वरी जी आहे ती बघायलाच तयार नसते. मामाही समोर बसलेले असतात, अर्णवचं लक्ष ईश्वरीकडेच असतं. त्यावेळेस इकडे मामा बोलतात की अरे मी तुला मेल चेक करायला दिला होता, तो केलास का? तेव्हा इकडे अर्णव बोलतो की हो. तेव्हा इकडे मामा आता अर्णवकडे बघतात आणि बोलतात की काय हो हो लावलंय नुसतं. अर्णव जो आहे तो बोलतो की मामा चला निघतोय मी ऑफिसला. मध्ये ईश्वरी बोलते की अनिता ताई थोडा वेळ तरी माझ्या डोक्याला शांतता मिळेल बरं का. तेव्हा इकडे मामा बोलतात की मला समजतंय तुमचं दोघांचं काय चाललंय ते, असं ईश्वरी बोलत असते. त्यावेळेस ईश्वरी जी आहे ती अर्णवकडे बघते. अर्णव ह्या आपल्या मामांना बोलतो की लक्ष असू द्या बरं का मामा. त्यावेळेस इकडे आता अर्णव जो आहे तो बोलतो की अनिता ताई डबा भरू नका, मी येईल पुन्हा. तेव्हा इकडे ईश्वरी बोलते की या घरात दुसरेसुद्धा ऑफिसला जाणारी माणसं आहेत, त्यांच्यासाठी मी हा डब्बा भरते, असंही ईश्वरी अनिता ताईंना सांगत असते. त्यावेळेस इकडे अर्णव जो आहे तो बोलतो की अनिता ताई बरं वाटलंय बरं का ऐकून मला. त्यावेळेस इकडे आपली ईश्वरी जी आहे ती बोलते की अनिता ताई मला सुद्धा शॉक नाही आहे बरं का, लवकर उठून डब्बे करायचे आहेत. आकाश बोलतो की चल दादा आपण निघूयात. तेव्हा इकडे ईश्वरी जी आहे ती आपल्या आकाशला पटकन डब्बा आणून देते. इकडे ईश्वरी बोलते की आकाश सर तुमच्या आवडीच्या भाज्या बनवल्यात बरं का, वांग्याचं भरीत आणि मटकीची उसळ बनवली. अर्णव जो आहे तो अगदी आपला डब्बा घेऊन निघतो. दुसरीकडे आता अर्णव आणि ईश्वरी जे आहे ते उद्याच्या भागामध्ये एकमेकांना प्रपोज करणार आहे आणि तेव्हा ईश्वरी जी आहे ती इकडे घरात असते. तिला अर्णव घरात नसल्यामुळे खूप बोर होत असतं. अंजली बोलते की काय ईश्वरीजी आज अर्णव नाही म्हणून बोर होतंय वाटतं बहुतेक एवढं ना. तेव्हा इकडे ईश्वरी जी आहे ती बोलते की असून तरी काय उपयोग, ते नीट बोलतच नाही माणसाशी. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे आता अर्णव जो आहे तो ईश्वरीला प्रपोज करण्याची प्रॅक्टिस करत असतो. I love you ईश्वरी असं म्हणत असतो. तर राकेशची दुसरीकडे धुलाई झालेली असते. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.